हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. मी वेदांक प्रगती, माझ्या वेदांकी लाईफस्टाईल चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज मी इलेक्ट्रिक कुकर मागवला आहे. हा दीड लिटरचा आहे आणि मटेरियल मी चेक केलं तर खरंच खूप छान आहे. त्याला कसं मस्त हँडल दिलं आहे, त्याच्यानंतर काचेचं वरती झाकण दिलं आहे, स्टीलमध्ये ते पॉट आहे, वायर दिले चार्जिंगचे आणि एक असं स्टीमर दिलं आहे, त्याच्यामध्ये अंडी वगैरे तुम्ही काही बॉईल करू शकता, स्टीम करू शकता आणि चहा कॉफी वगैरे सगळ्यासाठी यूज होतं. तर मी ह्याच्यामध्ये पाणी टाकून घेते की पाणी गरम होतं का चेक करण्यासाठी. क्वालिटी पण खूप सुंदर आहे त्याची. तर त्याची वायर जरा शॉर्ट आहे तर मी ते हातात पकडलं आहे आणि चेक करते की करंट वगैरे लागत नाही ना. हे म्हणजे हॉस्टेलला मुलं मुली वगैरे राहतात, त्यांना इमर्जन्सी भूक वगैरे लागली तर काही नसतं, तर त्याच्यासाठी हे खूप छान आहे. म्हणजे चहा कॉफी नाश्ता काही म्हणजे ते पास्ता वगैरे काही बनवता येईल त्यांना. तुम्हालाही कसं वाटलं मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्हाला पाहिजे असेल तर फिफ्टी.